तर मी हातात धरते पटपट. मला दे की हातात बाळा.
स्टार्ट कर ना.
काय नाही.
रामकृष्ण हरी. आज आमच्या सौभाग्यवती दिपाली चा वाढदिवस आहे.
कुठला पंखा बंद करू?
आज तिचा 21 एप्रिल हा तिचा वाढदिवस आहे, जन्मदिवस. तो आपण छोट्याशा स्वरूपात साजरा करतोय.
दे इकडं माझ्याकडे.
तर आमच्या या माऊलींच्या शुभ हस्ते तिचा औक्षण होत आहे.
पडदिशी वळून घेतील ना.
ए ताई, तुझं नाव काय ग?
बरं जा की असू दे की, हळदी चौघी जण होते, हळदी कुंकू लावा.
लक्ष्मी माऊली आपल्या आलेल्या. एकदा एकदा रामकृष्ण हरी बोला फोनवर. बोला आहे राम अपूर्वा. बस बस बस.
सहज आलाय तर आपलं सहज आलाय, लावा ना आता.
तर अशा पद्धतीने मी त्या बाजूला बसतो डाव्याकडं, कारण की दीपाली डाव्या बाजूला पाहिजे माझी.
चौघी जणी आहे सर, लावा ना हळदी कुंकू आता.
आई इकडे ये या बाजूला. अपुरा बस ग बाळा.
जा दे ना, मी देते.
माझी अंगठी नाहीये.
ठीक आहे, मागच्या अंगठी पाहिजे का?
हा, निघेल का
हा,
हा, नाही बाळा,
पटकन?
निघते.
आई तू बोल.
हां,
नाही ते.
काय बघू ओवळा की त्याला काय नसतं अहो.
असू दे की. हां हां, हाय की वळा की धरा पण. बसा की मावशी, तिच्या समोर शेजारी बसा की.
अगं आई ये की, अगं आई.
हाय हाय, बस हा, तिथं
बसा की.
नाही
बसा तुम्ही.
असं का?
नाही बोलायचं काही असं.
बसा की.
छान वाटेल तिथं बसले हो तुम्ही.
आय माझे रामकृष्ण हरी.
जावा तुम्ही पण जा. मी धरते.
व्हिडिओ शूट करायचंय ना?
सुशील, ये की.
व्हिडिओ चालू,
चालू केला ना?
हा.
हे व्हिडिओ चालू केलाय का पण?
हो.
केला दिसतोय ना?
शूटिंग चालू आहे बाळा.
हा, दिसतो.
हा बस मग.
आता छान वाटायला लागला.
अंशुला ओवळा. अंशुला होतं की ये की सुशील.
आता छान वाटायला लागला.
हा,
हा, जरा पुढे या.
तुम्ही बसा, तुम्ही बसा पंखा.
हा, रामकृष्ण आहे. अजून ए ए ताई आहे ना बाळा.
हा, जा. हे जा की तेजू, जा ग, आपलेच काका येते.
ये की इथं ये की आमच्या.
नाही तर मी वळतो, तुझं वळतो.
दे.
ववळ.
हा,
बरं, ही आमच्या लता, ए लता तुझं नाव आहे ना?
हा, तीच.
लक्ष्मी. हा, लक्ष्मी ताईची ही जावची मुलगी आहे.
हा.
तिचंही आम्हाला स्वागत करतो आमच्या सेवेला. रामकृष्ण हरी.
अंशूला पण.
काय बोलायचं?
दे अंशू, फोन दे.
राम.
बस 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 बस, लयच बोलतो.
हा हा, ह्या दीदीचं झालं की तू पण ओवाळ.
अपूर्व आडवं कर.
हे आदित्यचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
व्हिडिओ कॉल चालू आहे बघू.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
आदित्य.
आधी तुझ्या मम्मीचा वाढदिवस आम्ही आता औक्षण करतोय.
सुशील, ये की त्या काकांच्या शेजारी जरा.
असू द्या, असू द्या.
देशील ना, ये की.
माझ्या बा ए नाही नाही बोलले.
असू द्या.
अरे इकडे, अरे अरे नाही, इकडे ना माझ्या बाजूला.
मी केक खायला आला फक्त.
हे बाळा इकडे.
हा,
असं आहे ना.
हा हा
पेट नाही होणार आहे का?
भेट होत आहे मेरा बच्चा आहे तो.
हा.
तर आमचा सुशील पण आलेला आहे या ठिकाणी. बरं आई, आता ये तू.
नाही, बस आता, बस बस, केक काप. हा,
कापा कापा.
नाही नाही, तुझा अगोदर बोल का ग?
बस बस बस. आहे ना.
मग मामी तुम्ही बोला.
हा, ठेव की देवाजवळ ठेवा की आता, चालतंय या.
मग मी वावळतो की.
हा, ओवाळा.
तर मी वावळतो की माझ्या राणीला.
हा, ओवळा तुम्ही, ओवळा.
हा, रामकृष्ण हरी. आमच्या धर्मपत्नीला मी
हळूहळू ओवळा तुम्ही.
ते लावा चालू ना.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
बोलवल्यावाने आपल्या लक्ष्मी आली.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
पंखा लावू?
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
नाही, पंखा लाव म्हणलं.
गोड कुठे आहेत? गोड पदार्थ.
आता हेच काय?
आहे का केक कापायचा आणि खायचा.
हे घे, पाहिजे तुला?
बर्थडे.
हा.
वापस आना पडता है इधर.
मामी तुम्ही या की शेवटचा.
नाही, असू दे, ठेवा.
पाच पाच झाले.
ठेवा की.
बरं, आमच्या एक कट मला कट करा.
आहे. हा, चला.
हे ना.
कट.